नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कटोरी ब्लाऊजची संपूर्ण शिलाई म्हणजे ब्लाऊजला कटोरी जोडण्यापासून ब्लाऊजला आपल्या गोट कसा करायचा म्हणजे पायपिंग कशी करायची आणि फिटिंग याची सर्व माहिती मी छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्ससहित सांगितलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर या इथे मी साधा ब्लाऊज कट करून घेतलेला आहे, म्हणजे बिना अस्तरचा आपला हा कटोरी ब्लाऊज असणार आहे. तर या इथे मी रुंदीला टक्स 4.5 इंच घेतलेला आहे आणि उंचीला 4 इंच घेतलेला आहे. तर आपण ब्लाऊज कट करताना पाठीमागील भागामध्ये टक्ससाठी 1 इंच मिक्स करत असतो, त्यासाठी आपल्याला इथे अर्धा अर्धा इंच टक्सची रुंदी घ्यायची आणि उंचीला आपण मार्किंग केलेलं आहे 4 इंचावरती. तर या इथे आपण शिलाई देऊन हा टक्स कंप्लीट करून घ्यायचा आहे आणि टक्स देऊन झाले की यावरती नखाने प्रेस करायचं आहे. आता कंबरपट्टी जोडून घेऊया. त्यासाठी आपल्याला 1.5 ते 1.75 इंचाची कंबरपट्टी काढून घ्यायची आहे आणि या इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून या इथे पट्टी जोडून घ्यायची. आता या इथे मी याप्रमाणे पट्टी पलटी केलेली आहे आणि या इथे मी नखाने प्रेस करत आहे आणि यावर ते दाबटीप देऊन घेऊया. दाबटीप ही आपल्याला एकदम काटावरती देऊन घ्यायची आहे. आता ब्लाऊज पलटी करायचं आणि आधी आपण अर्धा इंच फोल्ड करायचं आणि नंतर आपल्याला पूर्ण पट्टी आतमध्ये या पद्धतीने जोडून घ्यायची आहे. या इथे आपल्याला हात शिलाई करायची असते म्हणून 5 नंबरची टीप या इथे मोठी टीप देऊन घ्यायची आहे. कंबरपट्टी आपली एकसारखी आली पाहिजे याची काळजी घ्यायची. तर या इथे आपली पट्टी जोडून झाली आणि जी एक्स्ट्रा पट्टी आहे ती कट करून काढायची. अशा पद्धतीने आपली कंबरपट्टी एकदम फिनिशिंग सहित लावून झालेली आहे. आता आपण फ्रंट पार्ट तयार करूया. तर यासाठी मी पहा कटोरी समोरासमोर दोन्ही ठेवून घेतल्या. टक्सची रुंदी घेतलेली आहे मी 3 इंच आणि असा तिरका टेप ठेवून 2.75 इंचावरती मी टक्सची उंची घेतलेली आहे. तर या इथे मी 2 टिपा देऊन घेतल्या आणि टक्स कट करून घेतलेला आहे. तर दुसरी ही कटोरी आपण याच पद्धतीने तयार करायची आहे. तर या इथे पहा मी एक्स्ट्रा भाग कट करून काढला टक्स करण्याआधी आपल्याला कटोरीला टोक व्यवस्थित आलेला आहे की नाही, कटोरीचा आपला टक्स व्यवस्थित आहे की नाही हे चेक करायचं आहे आणि मग नंतरच आपल्याला कटोरीचा टक्स आहे तो कट करायचा आहे, आधीच कट करायचा नाही. तर या इथे दोन्ही कटोरी आपल्या एकदम छान अशा तयार झालेल्या आहेत. तर साईड पार्ट आपण कटोरीला जोडून घेऊया. तर साईड पार्टला कटोरी जोडताना कटोरीचं थोडंसं टोक हे पुढं ठेवायचं, एक्स्ट्रा ठेवायचं आणि या इथे एकसारखी शिलाई घेत घेत आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. तर या इथे लगेच दुसरी टीप देऊन घ्यायची. तर पहा अशा पद्धतीने आपली कटोरी ही जोडून झाली. या इथे नखाने प्रेस करायचं. आता क्रॉस पट्टी, तर त्यासाठी आपल्याला बॅक भागावरती हा फ्रंट ठेवून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला क्रॉस पट्टी किती लागते याचा अंदाज काढून घ्यायचा आहे. जर एक्स्ट्रा असेल क्रॉस पट्टी तर ती कट करून काढायची आहे. तर या इथे मी बघा अशा पद्धतीने मोजून घेते. एवढी क्रॉस पट्टी आपल्याला कट करावी लागत आहे. तर मी क्रॉस पट्टी कटिंग करताना दोन्ही साईडून कट केलेली नाही, एका साईडून आपल्याला कट केलेली दिसत आहे. यामध्ये आपली दोन्ही क्रॉस पट्ट्या एकदम लागणार आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता माझी क्रॉस पट्टी मी कशी कट केलेली आहे ते. तर अशा पद्धतीने मी फोल्ड केला भागमधला आणि या इथे शिलाई देऊन घेऊया. क्रॉस पट्टी लावताना नेहमी आपल्याला क्रॉस पट्टीचे जे टोक आहेत ते थोडेसे बाहेर काढायचे आणि जो कटोरीचा भाग आहे तो आतमध्ये ठेवायचा, म्हणजे क्रॉस पट्टी ही आपली जास्त तिरकी होत नाही. आता या इथे आपली शिलाई देऊन झाली की याप्रमाणे आपण कटोरीचा भाग बाहेर काढायचा आहे. तर या इथे पहा एकदम छान असा आपला भाग तयार झालेला आहे. या इथे थोडंसं तिरकं झालेलं होतं तर मी ते कट करून काढलं. हा एक पार्ट आपला तयार झाला, तर आपण दुसरा पार्टही या पद्धतीने तयार करून घेणार आहे. साईडला जे थोडंसं एक्स्ट्रा होतं तेही कट करून काढलं. याच पद्धतीने दुसरा भागही मी तयार करून घेतलेला आहे. आता हे पार्ट आपण आधी चेक करणार आहे बरोबर आलेत की नाही. तर हा पार्ट आपला बटनाचा असणार आहे, त्यामुळे आपण ही पट्टी एक्स्ट्रा लावणार आहे.
ह्या साईडला आपली हुकपट्टी असते, पण या इथे आपण बटन पट्टी करत आहोत, बटन लावायचे आहे, त्यामुळे ही पट्टी आपण वरती फोल्ड करणार आहे. जर या इथे हुक असते तर ही पट्टी आपण आतमध्ये फोल्ड केली असती. तर या इथे मी अशी पट्टी पलटवून यावरती टीप देऊन घेते. तर ही पण पट्टी आपली एकसारखी आली पाहिजे. ही जी एक्स्ट्रा आहे ती मी कट करून काढली. आता या इथे काचपट्टी, ही पट्टी आपण आतमध्ये फोल्ड करणार आहे. म्हणजे आपण हुक आणि लूक करण्यासाठी पट्टी लावतो तशीच पट्ट्या घ्यायच्या आहेत, परंतु बटन आपण या इथे बटन आणि काच करणार असल्यामुळे या पट्ट्या आपल्याला फक्त उलट्या लावायच्या आहेत. ही पट्टी मी अशा पद्धतीने आतमध्ये फोल्ड करून घेतली. ह्या पट्ट्या लावून झाल्या की अजून एकदा आपल्याला हे चेक करायचं आहे, पार्ट बरोबर आलेत की नाहीत. आता बॅक पार्ट घेतलेला आहे, यावरती आपण शोल्डर जोडून घेऊया. शोल्डर त्रिके कट केलेले होते, त्यामुळे या इथे पहा मी शोल्डर त्रिक्यामध्ये जोडून घेतले आणि पाठीमागच्या भागाचे थोडं शिल्लक होतं ते शोल्डर कट करून काढलेलं आहे. त्याच पद्धतीने आपण दुसराही पार्ट जोडून घेऊया. तर पहा या इथे जे एक्स्ट्रा आहे ते मी वेळोवेळी कट करून घेत आहे. तर अशा पद्धतीने ब्लाऊज उलटा करायचा आणि शोल्डर आपल्याला अर्धा इंचावरती जोडून घ्यायचे आहेत. या इथे दोन्ही साईडला लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते परत भाग खोलला गेला नाही पाहिजे. तर शोल्डरवरतीही मी नखाने प्रेस करून मगच या इथे शोल्डर जोडत आहे. आता आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. तर या इथे पाहू शकता मी त्रिक्यामध्ये असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता हे पट्टे आपण कट करून काढूया. पायपिंग करताना नेहमी आपल्याला तिरक्या पट्ट्या लागतात, म्हणजे आपला गोट एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आणि गोट तयार झाला की आपला गळा पलटी होत नाही, त्यासाठी आपल्याला इथे तिरक्याच पट्ट्या काढायच्या असतात.
अशा पद्धतीने मी या पट्ट्या सर्व तयार करून घेतलेल्या आहेत आणि ह्या जोडूनही घेणार आहे मी. तर पहा, ही पट्टी उरेबी आहे, म्हणजे आपला कपडा ओढला जातोय. तर मी ह्या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत. एका साईडने आपण आता ही फोल्ड करून घेऊया आणि यावरती शिलाई देऊन घ्यायची आहे. ही पट्टी पण आपल्याला कमीत कमी 1.25 इंचावरती काढायची असते आणि अर्धा इंच इथे फोल्ड करून शिलाई द्यायची असते. तर पहा, पट्टी तयार झाली. आता हे आपण गळ्याला जोडून घेऊया. या इथे हळूहळूच आपल्याला पायपिंगची पट्टी जी आहे ते जोडायची असते. ही पट्टी आपल्याला जास्त ओढायची नाही, थोडी थोडी ओढतच आपल्याला इथे लावायची आहे. पूर्ण लूजपणे पण सोडायची नाही आणि जास्त खेचायची पण नाही. एकसारखी शिलाई घेत घेत ही पट्टी जोडून घेऊया. तर या इथे पाठीमागं ज्या भागाकडे आपल्याला शोल्डर ढकलायचे आहेत, नेहमी आपल्या शोल्डरची जी शिलाई असते ती पाठीमागच्या भागाला गेली पाहिजे, शोल्डर जे जोडलेले आहेत ते. तर आता पहा, जिथे आपल्याला एक्स्ट्रा दिसत आहे तिथे मी थोडंसं कट करून घेत आहे आणि आता आपण या इथे कट मारून घेऊया. जिथे जिथे गोल भाग असतो तिथे तिथे कट मारायचे आहेत, परंतु मी सर्वच गळ्याला कट्स देऊन घेत आहे. आपला गोट एकदम छान असा येतो. बारीक बारीक नॉचेस देऊन झाले की या पद्धतीने आपल्याला आतला भाग जो शिलाईचा आहे तो पट्टीमध्ये घालवायचा आणि एकदम छान असा बारीक गोट तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या इथे पाहू शकता किती छान बारीक असा आपला गोट तयार होत आहे. तर थोडा थोडा कपडा पकडतच आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. एकदम जास्त कपडा घेऊन नाही करायचा, कारण गळा पलटी होतो आणि पायपिंग ही व्यवस्थित येत नाही. मी थोड्या थोड्या अंतरावरतीच गोट बघा मारून घेत आहे आणि या इथे आपला गोट कंप्लीट झाला.
तर पहा किती बारीक असा आपला गोट तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. आता या इथे आपण स्लीव जोडून घेणार आहे. तर या इथे मी पुढील भागाचे मार्किंग करून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला जोडताना प्रॉब्लेम येत नाही. कधी कधी आपला पुढचा भाग पाठीमागल्या भागाला जोडला जातो, त्यासाठी आपल्याला आधी पुढचा भाग कोणता आहे हे मार्किंग करून घ्यायचं आहे. तर ब्लाऊज बाहीची जी पूर्ण उंची आहे त्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून मार्किंग करून घेतलं आणि जे काही एक्स्ट्रा असेल ते आपल्याला या पद्धतीने पट्टी म्हणून फोल्ड करायची आहे. या पद्धतीने मी दुसरी पण बाही तयार करून घेणार आहे. आता आपण बाही जोडून घेऊया. तर या इथे मी बाही हळूहळू जोडून घेत आहे. तर बाही आपली कमी पडणार नाही. बाही कटिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट बाही कटिंग मी दाखवलेलं आहे. या पद्धतीने बाही जोडून झाली. आता या इथे डबल शिलाई देऊन घेऊया. खालचा कपडा आपल्याला सापडणार नाहीये, हे पाहत पाहतच बाही जोडून घ्यायची आहे. तर या इथे नकानं थोडंसं प्रेस करायचं आहे. आता दुसरी बाही आपण जोडून घेऊया. आता या इथे फिटिंगला पहा, मी एकावरती एक असा कपडा ठेवत या इथे सरळ शिलाई देऊन घेतलेली आहे. आपलं कटिंग एवढं परफेक्ट आहे त्यामुळे आपल्याला या इथे काही एक्स्ट्रा कट करायची गरज पडलेली नाही किंवा कमी अथवा जास्तही झालेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊज उलटा करून घेऊन या इथे आतमध्ये ही एक पाव इंचावरती टीप देऊन घेतली, एका साईडला देऊन घेतली. आता हे दुसऱ्या बाजूला देऊन घ्यायची आहे. तर बाही जोडल्यानंतर ही तुम्ही या इथे पाहू शकता शिलाई आपली वर खाली झालेली नाहीये. आता आपण फिटिंगसाठी मार्किंग करून घेऊया. तर दंडघेर आहे आपला 6.25 इंच, दुसऱ्या साईडलाही 6.25 इंचावरती मार्किंग करून घेऊया. या इथे पहा पुढचा भाग अगदी व्यवस्थित करून घ्यायचा आणि 9.25 इंच आपली चेस्ट आहे, 9.25 इंचावरती मी मार्किंग केलं.
दुसऱ्या बाजूलाही तसंच करायचं आहे. 9.25 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. आता कंबर आपल्याला पूर्ण घेर मोजून घ्यायचा आहे. जी एक्स्ट्रावाली पट्टी असते ती सोडून आपल्याला या इथे बाकी सर्व कंबर मोजून घ्यायची आहे. 5 इंच एक्स्ट्रा राहत आहे, तर हे 1.25 इंच आपल्याला या इथे घ्यायचं आहे. 5 इंचाचा चौथा भाग करायचा आणि हे भाग आपण जोडून घेऊया. आता आपली फिटिंगची शिलाई या इथे देऊन घ्यायची आणि या इथे 2 ते 3 शिलाई या इथे तुम्ही देऊ शकता. दुसऱ्या बाजूलाही तसंच फिटिंग करायचं आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे त्यावरती शिलाई घ्यायची आहे. तुम्हाला या इथे किती हव्या तेवढ्या तुम्ही शिलाई घेऊ शकता. तर पहा, आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित तयार झालेला आहे. तुम्ही ब्लाऊजच्या कटिंगचेही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती जाऊन पाहू शकता. तर पहा, लास्ट मी तुम्हाला ब्लाऊजचा लुक दाखवत आहे. अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. मी सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. पूर्ण ब्लाऊज शिलाई केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.